स्वागत आहे पुन्हा एकदा सर्वांचं अगदी मनापासून आपल्या आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण फोर टकचा ब्लाऊज कटिंग करणार आहोत. तर सगळ्यात अगोदर हमेशासारखा आज आप अगोदर आपण डबल फोल्ड करून घ्यायचं आणि बंद बाजू आपल्याकडे, ओपन बाजू पलीकडे ठेवायची. त्यानंतर मग पाठीचा भाग घ्यायचा, उंची टाकायची अगोदर. तर उंची मी पंधरा इंच टाकणार आहे शिलाई के साथ, तर चौदा आहे तर पं पंधरा घ्यायची. त्यानंतर मी गळा तीन इंच ठेवते, कारण आपल्याला गळ्याला छोटीशी डिझाईन काढायची त्यामुळे. त्यानंतर मग शो शोल्डर सात इंच शिलाई बरोबर घेणार आहे. साडेसहा शोल्डर आहे, परंतु अर्धा इंच शिलाईसाठी मी सात इंच घेणार आहे. त्यानंतर मुंडा मी साडेसहा घेतलेला आहे, साडेसहा घेत. त्यानंतर छाती चाळीस आहे, तर चाळीसचा आपण चौथा भाग दहा घ्यायचा आणि शिलाई मार्जिन सोडायचं एक इंच किंवा सव्वा इंच. कंबर आहे बत्तीस, तर बत्तीसचा चौथा भाग आठ येतोय, एक इंच टक्ससाठी आणि सव्वा इंच शिलाई मार्जिनसाठी. त्यानंतर मी लाईन ड्रॉ करून घेते, एक शिलाईची आणि एक कटिंगची, एक फिटिंगची आणि एक कटिंगची. तर त्यानंतर मग मुंड्याच्या बाजूला अर्धा इंच गोल आकार देऊन घेते मी. तर अर्धा इंच गोल आकार दिल्यानंतर मग मी कटिंग करून घेणार आहे लगेचच.
तर पाठीमागचा भाग कटिंग करून झालेला आहे. कटिंग करून झाल्यानंतर मग आता आपण कमरेच्या साईडला अर्ध्यातला अर्धा पाव इंच तिरपा कटिंग करून घ्यायचं कापड, म्हणजे व्यवस्थित बसतंय. आता पाठीमागचा भाग जसा आहे तसा उचलायचा आणि पुढच्या कापड पुढच्या भागासाठी मांडून घ्यायचं. तर अर्धा इंच आपण पलीकडच्या बाजूला, आता इकडं ओपन बाजू तुम्ही कशी कुठलीही बाजू कुणीकडे टाकली तरी चालते पुढच्या भागाला, कारण दोन भाग करायचे आहेत आपल्याला. अर्धा इंच पलीकडं ठेवायचं काच बटन पट्टीसाठी. आता इकडं छातीसाठी अर्धा इंच एक्स्ट्रा वरती आणि खालच्या बाजूला आपण एक इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. आणि ब्रेस पट्टीसाठी पण आपण एक इंच घेणार आहोत. लाईन ड्रॉ करून लाईन ड्रॉ करून घ्यायची आणि खालचा आपल्याला मोठा डाच घ्यायचा असतो, त्यामुळे आपण वाढवावं लागतं एक इंच पुढच्या भागाला आणि खाली ब्रेस पट्टीसाठी पण एक इंच वाढवायचं. तर आता वाढवून घेतलेला आहे, कटिंग करून घेते मी. तर फोर टक्सचा ब्लाऊज सोपा असतो कटोरी ब्लाऊजपेक्षा. तर आता कटिंग करून झालेला आहे. तर मी तुम्हाला पुढं दाखवते गळा कटिंग करायचा आणि मुंड्याच्या बाजूला अर्धा इंच एक्स्ट्रा कटिंग करून घ्यायचा आपण.
तुम्हाला दाखवण्यासाठी मी चॉकनी खून करून घेते आणि मग दाखवते, नाहीतर मग मी डायरेक्ट लगेच माझ्या लक्षात येतं. आता गळा आपण मागचा तीन इंच घेतलेला आहे तर पुढचा पण आपण तीनच इंच घ्यायचा. अर्धा इंच आपण काच बटन पट्टीसाठी ठेव एक्स्ट्रा घेतलेला आहे. साडेपाच इंच गळा घेतलेला आहे मी, तुम्ही तुमच्या पसंतीने कमी अधिक करू शकता. तर आता गोल आकार देऊन घ्यायचा आणि इथं ब्रेस पट्टीसाठी तीन इंच अगोदर इकडं पुढच्या बाजूला तीन इंच आणि साईडच्या बाजूला तीन इंचावर एक खून करून घ्यायची चॉकनी आपण. आणि चॉकनी खून केल्यानंतर मग आपण पट्टीच्या साहाय्याने, स्लेटच्या साहाय्याने आपण लाईन ड्रॉ करून घ्यायची. लाईन ड्रॉ करून घेतली की आपण ब्रेस पट्टीच्या पुढच्या बाजूला आपण अर्धा इंचावर गोल आकार दे क्रॉस आकार देऊन घ्यायचा, म्हणजे ब्रेस पट्टीचा छान आकार असतो. तर ब्रेस पट्टी पण माझी झालेली आहे पुढची. तर गळा पण कट करून घेते मी. गळा पण कट करून झालेला आहे. आता आपण टक्सच्या खुणा करणार आहोत. तर आता इकडं मी चार इंच चार चार इंच अर्धा इंच सोडून मी चार इंचावर घेणार आहे, एक साडेतीन इंचावर घेणार आहे. मोठा टक्स आहे त्यामुळे दोन खुणा करून घेतलेल्या आहेत. आता वरती शोल्डरपासून दहा इंचावर एक खूण करून घ्यायची. इकडं मग साडेतीन इंचावर एक करायची, दोन्हीचा मध्य काढून टक्ससाठी. तर साडेतीन इंच झालं. वरती आपण एक इंचाचा शिवताना ऑटोमॅटिक लक्षात येतं. आता इकडं मुंड्याच्या बाजूला बीचोबीच घ्यायची एक आणि इकडं कमरेच्या साईडला पण बीचोबीच घ्यायची किंवा कमी खालच्या बाजूला जास्त घेतली तरी चालती. आता इथं मी टिक करून घेते शिवताना पटकिनी ध्यानात यावं म्हणून आणि दोन्ही एकसारखं यावं म्हणून. तर पुढचा भाग पण झालेला आहे आपला कटिंग करून. आता हा मागचा पुढचा. आता यायचा आपण बाहीच्या बाही काढायला. तर बाहीला पण
तर बाहीसाठी आपण डबल फोल्ड करून नऊ इंचाची घडी टाकायची. दोन इंच आपण जॉईंट मारणार आहोत, कमी पडते म्हणून. उंची घेणार आहेत आपण, उंची कमी अधिक तुम्ही करू शकता तुमच्या मर्जीने. तर मी इथं सात घेतलेले आहे. आता इकडच्या बाजूला सात घेऊन खाली तीन इंच घेतलेला आहे मी आणि त्यानंतर सव्वा इंच शिलाईसाठी सोडून नंतर दोन्हीचा मध्य काढून आपण ला मध्य काढून नरमच्यासाठी आपण आकार देणार आहोत. तर दोन्हीचा मध्य आलेला आहे साडेचार इंच, तर वरती अर्धा इंच आणि खाली अर्धा इंच.
घेऊन आपण खूण करून घेणार आहोत कटिंगची. तर आता इथं बघू शकता तुम्ही. तर आता ही आपण कटिंग करून घ्यायचं आणि शिवताना आपण मच्छकट क देऊन घ्यायचा, आत्ताच द्यायचा नाही कारण आपल्याला जॉईंट करायचं इथं दोन इंचाची पट्टी. तर इथं ही टिक घ्यायची शोल्डरच्यासाठी आणि दोन इंचाची पट्टी जॉईंट केली ना मग आपण मच्छकट देणार आहोत. तर आता इथं बाही पण आपली कटिंग करून झालेली आहे आणि ही अस्तर आ कट अस्तर कटिंग करते मी. मागचा भाग हा आहे, बाही आहे. अजून आपल्याला मेन फॅब्रिक कट करायचं आहे. तर कारण सिल्की कापड आहे साडीमधलं, त्यामुळे आपल्याला अस्तर ही कंपल्सरीच आहे. आता मेन मेन फॅब्रिक आपण कट करणार आहोत. तर सगळ्यात अगोदर इथं इथं बाही मी कट करून घेते. तर बाहीला पण आपल्याला इथं पण जॉईंट द्यावं लागणार कारण कापड खूपच कट साईज दिलेला आहे त्यांनी. आता बाही मी कट करून जशी आहे तशी घेतलेली आहे, नंतर शिवताना मी जॉईंट मारणार आहे. आता ही पाठीमागचा पण भाग आपण कटिंग करून घेणार आहोत अस्तर ठेवून मेन फॅब्रिकवरती. तर खूप सिल्की आहे, खूप कमी जास्त होतंय कटिंग करताना, तर शिवताना आपण बरोबर करायचं. तर हा पुढचा भाग आहे, तर पुढचा भाग पण आता मी कटिंग करून घेते.
आणि शिलाई करताना काय करायचं, आपण अस्तर जोडून घ्यायचं आणि एक्स्ट्राचं जे आपण कटिंग करताना इकडं तिकडं मेन फॅब्रिकचं कापड झाल झालेलं आहे ना ते आपण कटिंग करून टाकायचं. कारण हे कापड इतकं सिल्की आहे की माझा हात लागला ना तरी पण इकडं तिकडं होतं, म्हणून आपण शिवताना परत परफेक्ट करायचं. आणि मग आता पुढचा भाग पण झालेला आहे माझा. आता राहिली फक्त ब्रेसपट्टी, तर ब्रेसपट्टी पण मी कटिंग करून घेते. आणि व्हिडिओ समजला का नाही हे नक्की सांगा, कुठं नाही समजला तर ते पण सांगा, मी चांगल्या प्रकारे पुढच्या व्हिडिओमध्ये अजून समजवायचा प्रयत्न करीन. आणि आपल्या आपल्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा आणि भेटू पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.